नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची खमंग puri बनवणार आहोत. ही puri चवीला खूपच छान लागते. नमस्कार, मी अपेक्षा, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये खमंग अशी बटाट्यापासून puri बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मिरच्यांची पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी तिखट वीस एक मिरच्या घेतल्या आहेत. एकदमच मी इथे पेस्ट तयार करून घेणार आहे, म्हणजे नंतर मला जर काही recipe बनवायची असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा या मिरच्यांची पेस्ट मला टाकता येईल. आणि मिरच्या जर जास्त असतील तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित त्यांची बारीक पेस्ट होते, त्यामुळे मी एकत्रच मिरच्यांची पेस्ट करून घेणार आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला नंतर काही recipe शूट करायची असतील त्यामध्ये या मिरच्यांची पेस्टचा उपयोग होईल. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत, त्यांच्या साली काढून घेते. एका भांड्यात मी बटाटे किसून घेणार आहे. बटाटे आपल्याला किसूनच घ्यायचे आहेत, कुस्करायचे नाही आहेत, कारण बटाटे जर आपण कुस्करून घेतले तर बटाट्याचे तुकडे राहतील आणि बटाटे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाहीत. इथे दोन्ही बटाटे आपले किसून झाले आहेत. आता मी एक चमचा मिरच्यांची पेस्ट टाकूया. आता मी इथे एक चमचा मिरच्यांची पेस्ट टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन छोटे चमचे जिरा पावडर घेतले आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत नसेल तर तुम्ही स्किप करा. अर्धी वाटी राजगिरा पीठ आणि अर्धी वाटी भगरचे पीठ घेतले आहे. चवीपुरता सेंद्रिय मीठ टाकूया. तुमच्याजवळ जर ते मीठ नसेल तर तुम्ही साधे जेवणातले मीठ टाकले तरी देखील चालेल. आता या बटाट्यांमध्येच पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तरच एखाद दोन चमचे फक्त पाण्याचा वापर करायचा आहे आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झाले. आता एक चमचा तेल टाकून पुन्हा एकदा पीठ एकदा व्यवस्थित मळून घेऊया. आपलं इथे पीठ तयार आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण याच्या पुऱ्या लाटणार आहोत.
आपण पुरीसाठी जेवढा गोळा घेतो ना तेवढाच गोळा घ्यायचा आहे. इथे मी पोलपाटाला तेल लावून घेतलं आहे. पोलपाट लाटणं दोन्हीला मी इथे तेल लावून घेतलं, गोळ्यालासुद्धा तेल लावून घेतलं आहे. आता आपण याची puri लाटून घेऊया. हलक्या हाताने puri लाटायची आहे. अशा प्रकारे puri लाटून घ्यायची आहे. बाजूने थोडे तड्या जातात. आता बघा, ही दुसरी पद्धत आहे. मी इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे. पेपरला तेल लावून घ्यायचं आणि हाताला सुद्धा तेल लावायचं, थोडं गोळ्याला तेल लावायचं आणि इथे आपण जसे तांदळाचे वडे थापतो ना त्याप्रमाणेच इथे हा गोळा थापून घ्यायचा आहे. अगदी छान, अगदी गोलाकार इथे वडे हे थापून होतात. मला लाटण्यापेक्षा ही दुसरी पद्धत जास्त सोपी वाटली. मी ते सर्व पुऱ्या या अशा प्रकारेच थापून घेणार आहे. आणि थापून घेतल्यामुळे काय होतं, बाजूने तडा देखील जात नाही, व्यवस्थित गोलाकार येतात सर्व पुऱ्या. इथे बघा, आपल्या एवढ्या पुऱ्या थापून झाल्या आहेत. एका बाजूला मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. तेलामध्ये थोडा पिठाचा गोळा टाकायचा. गोळा पटकन वर आला म्हणजे समजायचं तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. आता आपण मध्यम आचेवर या पुऱ्या तळून घेणार आहोत. puri टाकल्यानंतर लगेच झारा लावायचा नाही. काही सेकंदानंतर आपल्याला झाऱ्याने पुरीवर अशा प्रकारे हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, म्हणजे puri छान फुगली जाते. दोन मिनिटानंतर puri एका बाजूने शेकली की दुसऱ्या बाजूने ती पलटी मारायची आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित सोनेरी रंगावर सोनेरी रंगावर छान तळून घ्यायची आहे. इथे पुऱ्या आपल्याला छान खमंग अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता, अगदी टम्म फुगलेल्या आपल्या बटाट्याच्या खमंग पुऱ्या तळून झाल्या आहेत. या पुऱ्यांना मस्त अशा गोड दह्याबरोबर खायच्या खूप भारी लागतात. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe घेऊन येईन त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.